आता थोडं थंड वाटलं यार. चल, चालू आहे का लिफ्ट?
हा चालू आहे येते.
आणि आपल्याला दुनियाची घाई असते लिफ्ट यायची.
फुल पॅटर्न मध्ये
बरं, किती स्लो झाले. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि फॅन लावलायस. हा, तर चला आपण काहीतरी Shopping करू कडक कडक. आणि थकून गेलो यार पूर्ण. चल.
बॅगी बघ,
हा
बॅगी बघ, बॅगी.
ही वाली ही आहे ना आपली अशी पहिले ही अशी
हम्म. असे असे खिसे आहेत, थोडा पॅटर्न मध्ये आहे.
आणि ही
ही एकच आहे.
नाडावाले रे.
थांब बघू ना. हे संजय मामाचे शूज
हे शूज बघा माझे, हे शूज आणि हे बघा, हे सेम आहे, फक्त हे घालून घालून काळे झालेत आणि हे ठेवून ठेवून गोरे आहेत.
सेम आहेत.
<laughs>
<laughs>
चांगला वाटेल हा.
हा चांगलं वाटेल.
हम्म
हे गोवा टाईप मध्ये नाही वाटत आहे ना?
असं वाटतंय गोवा, गोव्याच्या किनाऱ्यावरती चाललोय असं नाही वाटत ना गोवा.
ती आपल्याकडे एक ड्रेसिंग आहे, त्याच्यावर चांगलं वाटेल.
दुसरं बघू चल.
बघ होईल का बघ, एक बघू ना, चल ना ट्राय करून बघू.
होईल का नाही?
बघू तर चल ना, घालून घालून तर बघू चल.
हा छत्तीस आहे, ही चौतीस.
चौतीस आहे. जी कम्फर्टेबल वाटेल ती घेऊ.
दुसरं बघ.
थैलीमध्ये टाक त्या.
अरे हे ना ह्याच्यामध्ये आहे म्हणून कसं टाकणार, ही नाही ना
हा हा हा
ऍक्च्युली अँगल आहेत ना, तिकडून काढायला पाहिजे होते ना अँगल आपण.
हा थांब ना, काढू ना. हे बघ.
मित्रांनो मी कधी पण ना शेवटचा चेंजिंग रूम घेतो, म्हणजे कसं असा डोर थोडासा उघडा ठेवू शकतो, इथे कोणी येत नाही. हा दुसरा तिसरा ठेवला तर पूर्ण पॅक ठेवायला लागतो ना डोर.
हा बरोबर.
शेवटचा आपला बरा पडतो. काय बोलतो, पहिला पॅन्ट घालून बघू काय मी तुझे.
हा आधी तू तुझे कपडे काढ. किती मस्त वाटतो बघ. इन केलीस तर एवढा भारी वाटेल ना अजून.
पॅन्ट शॉर्ट नाही होत आता.
परफेक्ट आहे. शर्ट शॉर्ट वाटतंय मला, टाईट वाटतं काय?
हा नाही बरोबर आहे, होल्ड करायला लागेल असं बोलतो.
असा फोल्ड करायला लागेल का शर्ट?
थोडंसं नॉर्मल ठेवा. हा बस.
एवढा
हा बस, दोन फोल्ड ठेवायचे.
एवढा बरोबर नाही वाटत.
बघ कर व्यवस्थित. हा
इन करू
हा इन करा.
बरोबर वाटते लग्न कार्यामध्ये
आरामात चांगली वाटेल. शर्ट बरोबर आहे ना?
केसांचे. हा शर्ट तर बरोबर आहे, बरोबर वाटते का तुझं?
परफेक्ट वाटतं.
एक बटन खुलं ठेवायला लागेल
अजून चांगलं वाटेल.
असं आहे ना. धूप निकलती नाही रे, Formal कडक दिसते भाई.
Formal नाही ना तुझ्याकडे? मग
मित्रांनो कशी वाटते Formal मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा, कारण की आपण जास्त Formal कपडे यूज नाही करत, बरोबर आहे?
मस्त वाटते.
लग्न कार्यात ठीक आहे ना. से धूप निकलती है जहाँ से.
बॅगी आवडली फक्त बॅगी बघ.
नाही कशी आहे
बॅगी पण मस्त वाटते.
केस आहे ना, स्ट्रेटनिंग नाही करायची, स्मूथनिंग करायची, म्हणजे अशी मजा येईल.
हा
काय झालं स्ट्रेटनिंग वाट लागेल.
परफेक्ट आहे. एक बटन खुलाच ठेवा.
हा शॉर्ट वाटतो ना शर्ट?
शर्ट फक्त आवडला की नाही, बाकी बॅगीवर नको बघू.
हा
चांगला वाटतंय पण.
चांगला वाटतं.
आरशातून बघ.
तर मित्रांनो आता असं सीन झालाय की ही जी पॅन्ट आहे ती ब्ल्यू आहे आणि शर्ट आहे जो आहे तो ब्लॅक आहे. आता मगाशी तुम्हाला मी या ब्ल्यू जीन्सवरती व्हाईट शर्ट ठीक आहे शोभून दिसत होता, पण ह्या ब्ल्यूवरती ब्लॅक शोभतो का नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की हे पहा तुम्ही.
ठीक आहे, एवढी पण मजा नाही येत.
थांब ना एक मिनिट, नाही चालेल ना, बघू ना पब्लिक काय बोलतात ते बघू ना.
चांगलं वाटतंय.
बघ तर मित्रांनो, ह्या ही जी ब्लू पॅन्ट पॅन्ट आहे त्याच्यावर हा ब्लॅक शर्ट कसा दिसतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्या ब्लू पॅन्टवरती तो व्हाईट शर्ट पण मी घातला होता, तो कसा दिसतो हे पण सांगा मला. सुजल, तुला काय वाटतं हे मॅच होतं?
ठीक आहे.
ठीक आहे ना, ब्राऊन कलरचा पट्टा बोलतोस ना तू?
हा, तशा टाईपमध्ये चांगला वाटेल.
ट्राय करू आपण. बरोबर आहे शर्ट, फक्त शर्ट घाल. हा,
एवढं मस्त मजबूत Shopping केली आहे.
तर मित्रांनो फायनली फायनली अजून बिल मारायचं आहे. काय शूज कोण घालणार भाई, शूज तिथेच ठेवले. बरोबर आहे,
बघ तुझ्यावर बघ, चांगलं वाट तुला चांगलं वाटले का?
पण छोटे नाही वाटत आहे बेटा. यार आरशात बघू थांब. इथे आहे मॅडम, इधर मिरर नाही आहे.
एवढे पण नाही वाटत, बोल चांगले वाटतात.
हा,
ती ती पण बोलली हा घालतात बॅगीवर पण
पण बॅगीवर हे शॉर्ट नाही वाटत आहे यार, छोटे नाही वाटत आहे शूज. हा काय
चांगले वाटतात मला, तर भारी वाटले. ठीक आहे. <laughs>
आपल्याला दुनियाची काय असते दरवाजा उघडताना, काय बोलतो.
मग काय.
तर मित्रांनो फायनली हे घेतलेलं आहे. आता बघू, जर शॉर्ट झाले पैशाचे तर काही वस्तू मला काढायला लागतील, काही घ्यायला लागतील. आता आपण घाई गडबडीमध्ये घेतलेत थोडेसे आणि विचारच नाही केला की पुन्हा आम्हाला चालत जायचं एवढ्या लांब.
हा अरे हा रे,
<laughs> त्याचा विचारच नाही केला. इथे थंड आहे, आता बाहेर गेल्यावर एकदम गरम होईल. कट कर. हे परफ्यूम असणार छोटे छोटे भाई, कडक आहे. कपड्याचं आहे का ह्याला आहे?
कपड्याचेच आहे. किती होणार आहे बिल?
तुझ्यावर
बॅग ॲड करायची आहे bag
पहिले ह्याचे किती झाले सांग, नंतर बॅगचे सांग किती झाले.
six thousand two ninety two.
Discount discount का आहे का नाही भाई?
डिस्काउंट आता नाही आहे, सेलमध्ये सेलमध्ये ऑगस्ट,
मग कधी सेल कधी असतो? अरे यार, आम्ही तर व्हिडिओ बघून आलो की डिस्काउंट आहे म्हणून यार.
जॅन आणि ऑगस्टमध्ये फिक्स नाही आहे.
बघा ना, डिस्काउंट दे ना यार. असं नको करू यार, बघ काहीतरी काहीतरी कर यार.
बॅग ॲड करू?
हा
बॅग
डिस्काउंट दे ना यार, एम्प्लॉई कार्ड वगैरे मार ना यार.
डिस्काउंट मलाही नाही आहे, मला सुद्धा नाही डिस्काउंट.
हा असं नको करू यार.
ऑगस्टमध्ये तुम्हाला भेटेल डिस्काउंट.
म्हणजे ऑगस्टमध्ये ह्याचे लेस करून देशील पैसे?
त्याचे लेस नाही होणार, डिस्काउंटवाले प्रोडक्ट दुसरे आहेत.
मग मला वाटलं ह्याचे करून देशील का काय. ठीक आहे, चल दे बॅग दे. तर मित्रांनो Budget जास्त झाला होता म्हणून मी दोन कपडे इथून लेस करतोय, नको आहे आपल्याला. आणि भाऊ तर डिस्काउंट देत नाही. हाच किती झाले
Four thousand seven zero six.
बाबा रे, इथे दोन हजारच्या हिशोबाने आलो होतो यार. Nine seven six eight
Thank you.
घेतले काय?
घेतले नाही, घेतली साडेचार हजाराची.
<laughs>
अरे यार माहीतच नव्हतं रे, गाडीने नाही जायचं, चालत जायचं. आई शपथ विसरूनच गेलो यार. चल, अरे माझा चष्मा दे सूर्य.